Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आहे सुट्टीचा दिवस. आत्ता वाजले 1:30. जेवण काही बनवलं नाही आहे, नुसतं झोपा काढायचं काम चालू आहे. कारण की आठवड्यातनं एकच दिवस असा भेटतो की जेव्हा आपण रिलॅक्स असू शकतो. मला तर रविवारची सुट्टी नसते, त्यामुळे मी स्वरासोबत सुट्टीवरती नसते. पण आमच्या दोघींची सुट्टी एकत्र होत नाही. जेव्हा तिला सुट्टी असते तेव्हा मी कामाला असते, जेव्हा मी कामाला असते तेव्हा ती घरी असते. असं आमचं कायमचंच व्हायचं. पण आज लकीली दोघी पण घरीच आहोत. तर ती मला बोलती, मम्मी तू काहीच जेवण बनवलं नाही, तर मी एक काम करते, आता मी नूडल्स बनवते. खरं तर तिला नूडल्स खायचे आहेत आणि तिला मला सांगायचं होतं की मम्मी तू नूडल्स बनव, पण तिला माहिती आहे मम्मी बनवणार नाहीत. तर मग मला म्हणते मम्मी मी नूडल्स बनवू का? तर म्हटलं ठीक आहे, तुला जसं बनवता येईल तसं तू बनव, ट्राय कर. बोलते मी खूप छान नूडल्स बनवते, खूप छान नूडल्स बनवते, खाऊन बघ. नूडल्स मसाला घरामध्ये नव्हता, तर ती नूडल्स मसाला आणायला गेली आहे. मला तिने जाता जाता सांगून ठेवलं की मम्मी कांदा कापून ठेव, भाज्या कापून ठेव. तर चला आपण तिच्यासाठी भाज्या कापून ठेवूया. तिचा दिवस असला की अंगामध्ये नुसतं आळस भरून असतो आणि खरंच खूप कंटाळा येतो. रोज सकाळचं लवकर उठायचं, रात्री लेट झोपायचं, आपली ती फिक्स ड्युटी. एक दिवस तरी निवांत असा वेळ मिळावा अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. मला तर जवळजवळ एक महिन्याच्या नंतर सुट्टी मिळालेली आहे. चला त्या सुट्टीचा आनंद घेऊ, तिला भाज्या कापून ठेवू. नूडल्स बनवायचं असं काय फिक्स नव्हतं, त्याच्यामुळं घरामध्ये जास्त भाज्या नाही आहेत, पण ज्या थोड्याशा भाज्या आहेत त्या भाज्या तसं तर मुलांना नूडल्समधनं भाज्या अजिबात आवडत नाही. तर हे बघा, शिमला मिरची, शिमला मिरची कुठे गेली? थांबा थांबा. गाजर, शिमला मिरची आणि फ्रेंच बीन्स कापून ठेवूया, म्हणजे मॅडम आल्या की बनवून फटाफट. पॅकेट घेऊन आली नूडल्सचं, नूडल्स मसाला घेऊन आली.
आम्ही जिंकलो.
भाज्या तू कापते का मी कापू?
कापते मी, बनवणार कोण आहे?
अच्छा ठीक आहे. शेफ आहे मिस स्वरा. स्वरा दमली. मिस स्वरा ट्राय करणार आहे रेसिपी. कशाची मॅडम?
मला नूडल्समध्ये हे नाही टाकायचं, मला नाही आवडत.
का तुला नाही आवडत म्हणजे? असं कोण कापतं? हे बाहेर आहे की बटाटे सोलायचं.
ते आणलं.
चांगलं बनल ना? मग मम्मी खाऊ शकेल ना? असं कोण कापतं?
तसंच कापतात.
दे इकडं, चल दाखव. काय म्हणली?
तसेच कापतात.
चला, आई तर नूडल्स खायला भेटेल ना मला? भेटेल की नाही? काय करणार पहिले नूडल्सला?
नूडल्सला बॉईल नूडल्स. थांबा आधी हे कापते ना, मग बॉईल करते.
अगं ते मी काढून देते स्वरा.
नको.
नको म्हणते.
बनवणार कोण आहे?
कोण?
Swara the great.
Oh my God. इकडे बघू, तोंड बघू तुमचं. येतं तुम्हाला बनवता? आमच्या सांग फॉलोअर्सला सांग.
येतं मला सगळं बनवत होतो.
काय काय बनवता येतं तुम्हाला?
सगळं.
सगळं काय?
पावभाजी, बिवभाजी, मिसळपाव बिसळपाव.
अच्छा, हे हॉटेलची नावं सांगताय की जे तुम्हाला खायला आवडतं ते सांगताय?
बनवत होतो.
म्हणजे बबडूची चैन, म्हणजे बबडूची चैन.
नजर लागन त्याला.
कुणाची?
तुझी.
<laughs>
आणि गाजर जास्त नसतं टाकायचं, एकच टाकायचं असतं.
कोण म्हणलं तुला असं?
नाही, मी बोलते. माझं
असं कोण करतंय बाई?
असं कापतात गाजर.
गाजर असं कापतात एवढं मोठं मोठं?
अजून कापायचं.
<laughs> बापरे. स्वरा राहू दे, मी कापून देते, राहू दे.
टोमॅटो काढ.
टॅमॅटो कोण टाकतं नूडल्स मध्ये?
नाही टाकत.
तुला तर सगळंच येतं ना, तू तर शेफ आहे ना, मग तू सांग आम्हाला.
झाली गाजर थोडीशी बारीक मोठी.
<laughs> एवढंच. ए बाई दे मीटर ते. मॅडमने नूडल्स उकडून घेतलेले आहे, भाज्या यांच्या कापून झालेल्या आहेत. त्यांना पण काहीच बोलायचं नाही. पहिल्यांदाच त्यांनी भाज्या कापलेल्या आहेत आणि त्यांच्या आवडीनुसार त्यांना बीन्स नाही घ्यायचं तर बीन्स नाही घेतलं त्यांनी.
सर का एक्सक्यूज मी.
कढई तापायला ठेवली, आता काय करतायत बघूया. गॅस कमी कर. असं वरून कोण टाकतं स्वर, अंगावरती उडलते.
खाली टाकल्यावर पण आवडत.
आज हिच्या नूडल्समध्ये आपण हस्तक्षेप करायचा नाही, तिचं तीच बघून घेईन काय बनवायचं ते. बघूया कसं बनवते ते.
ते करपत काय ते लवकर लवकर, इतकं लवकर लवकर का करपत ते?
कारण की तू कढई एवढी गरम झालेली आहे, तेल एवढं तापलेलं आहे, तर करपणार नाही तर काय होईल? हे फ्रीजमध्ये का नाही ठेवलं? तू जसं बनवशील तसं आम्ही खाऊ. आणि ते गरम गरम ते तिथं नाही ठेवायचं स्वरा. अरे राहू दे ना, करपलेलं राहू दे, ते चांगलं असतं.
मला नाही आवडत करपला.
काय खरं नाही मॅडम. अगं टाकतो कांदा स्वरा. आता काय टाकणार?
थांब ना, आधी हे तरी होऊ दे.
झालं आता. आता काय?
शिजू दे त्याला चांगलं, भाज्यांना थोडंसं परतू दे चांगलं.
थांब ना, माझं हलवते.
आणि हा जो किचनवरती पसारा केलाय तो कोण उचलणार? गरम पाणी आहे बघा बाळा.
तू.
कोरडे कोरडे झाले का नूडल्स? पसाऱ्याला इग्नोर करा, पहिल्यांदाच आमच्या मॅडम बनवतायत काहीतरी, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही समजून घ्या.
पहिल्यांदा नाही.
हां, काय काय टाकलं होतं याच्यामध्ये नूडल्स हे करताना, बॉईल करताना?
नाही, फक्त मीठ आणि पाणी.
ओके. भाज्या परतून झाल्या का?
हां, टाकू.
आता <laughs> हिला काही खरंच सांगायचं नाही, हिचं हीच बनवणार आहे, त्याच्यामुळे तिला काही सांगायचं नाही.
बोल ना.
काय
अशी का करते ग?
मी कुठं काय करते, तूच बोलली ना मी बनवणार आहे. काय आलं? <laughs> अरे टाकून का दिलं स्वरा ते?
नाही ग. खराब येते.
तुला कसं कळलं ते खराब आहे? म्हणजे यांचं अर्ध जेवण फेकण्यात जाईन. गरम आहे स्वरा. मसाला कधी टाकणार?
थांब ना, नाही
रेडीमेड मसाला आहे तो टाकणार आहे ती.
कारण की आम्ही घरी मसाला नाही बनवत.
थोडंसं आपण हलवूया याला, तिला येत नाही पूर्ण खालीवर करता. खरं तर हा
नीट बनवते ना?
तू बनवतीये, तुझ्या हातची टेस्ट आम्हाला करायची आहे.
बोल ना, खरं बोल ना, खरं बोल ना. नाही येत बनवता. पहिल्यांदा ट्राय.
तूच तर बोलली पहिल्यांदाच, आता तू बोलली पहिल्यांदा नाही बनवते, म्हणजे किती खोटं बोलते.
एकदाच बनवलेलं मी.
ठीक आहे, तू जसं बनवलं तसं आम्ही खाऊ,
आम्ही
कारण की प्रोत्साहन द्यायचं असतं बनवणाऱ्याला, त्यांना प्रोत्साहन येतं. नेक्स्ट टाईम आपण ह्या टायमिंगला गलती झाली तर नेक्स्ट टाईम मी चांगलं करेल.
सरक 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 टाकू दे.
टाक.
कसं टाकू?
ॲक्च्युली स्वरा तू आधी टाकायला पाहिजे होतं ते, भाज्यांमध्ये पण टाकायला पाहिजे होतं, म्हणजे चांगलं भाज्यांमध्ये पण ते गेलं असतं.
बस, अजून टाकू.
टाक थोडंसं, बस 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 बाबू,
जास्त चांगलं असतं.
जास्त चांगलं असतं का?
आता असं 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 मिक्स करायचं.
फर्स्ट टाईम केलेला प्रयत्न आहे, प्लीज कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते. आणि आपण त्यांच्या चुकांना चुका दाखवायच्या नसतात घडी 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 घडी, कारण की चुका दाखवलं की मुलं मग त्यांना असं वाटतं आपण चुकतोय, आपण काही करत नाही, आपल्याला येत नाही, मुलं माघार घेतात करण्याच्या बाबतीत.
अगं ते काय दाखवते? हे दाखव.
तुझेच नूडल्स दाखवते, मसाला एका साईडला भरपूर गेला आणि एका साईडला गेलाच नाहीये बाळा, तर त्याला एक जीव करते तेच करते.
तू कर ना बरोबर मग.
काय नाही, एकदम छान झाले. मसाला आता थोडासा होईल, ते जाईल एकत्र, एकजीव होईल खालीवरती हलवत राहिलं तर थोडंसं. ठीक आहे.
मी बनवलेले नूडल्स आहे, मी बनवलेले.
आणि थोडंसं तुला टाकायची का शेजवान चटणी?
शेजवान टाकायचं का? नको बास आहे, इतकं काय टाकती.
थोडंसं टाकून दे.
हे बघा माझे नूडल्स, मम्मीने लई याच्यात लई टाकले, हे लई टाकले. आता मम्मी हलवण मला हलवत नाही येणार. अगं गरम आहे ग. हे बघा, हे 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 बघा, गरम कढईला हात लावतात असे. यांना काय होत का नाही हेच समजत नाही मला. सोडा, काय करायचं आता.
तुम्हाला याच्यामध्ये भाज्या कमी दिसत आहेत आणि नूडल्सच जास्त दिसत आहेत, कारण की आमच्या मॅडम आहेत ना, त्यांना भाज्या आवडतच नाहीये, तर तशाही भाज्या काढून टाकणार आहे. ठीक आहे, थोडंसं राहू दे आता. आणि हा जो किचनमध्ये जो पसारा केला आहे मॅडम, तो प्लीज उचला, कारण की काम करणारे जेव्हा किचनमध्ये काम करतात ना लोक, तेव्हा जो पसारा आपण स्वतः घालतो ना तो त्यानेच उचलायचा असतो.
नो. अगं मसाला बघ ना, अगं साईडला लई जास्त आहे.
नाही नाही, तो होईल मिक्स, थोडा वेळ राहू दे, मिक्स होईल.
बघा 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 बघा, खालून पण बघा, कसं वाटतंय.
पूर्ण किचनभर पसारा पण झाला सगळीकडे.
आता फक्त थोड्या मिनिटं ठेवायचं, मग माझे नूडल्स रेडी.
खाण्यासाठी रेडी झालेले आहेत आणि प्लीज कमेंटमध्ये सांगा कसे बनलेत नूडल्स. पसारा सगळा उचल स्वरा, प्लीज. किचन मला क्लिअर करून दे.
9.
नो नाही, मग नेक्स्ट टाइम तुला कुठल्याही वस्तूला हात लावून देणार नाही, काहीही बनवायचं नाही.
असं का?
किचन क्लीन करणार की नाही? ऑन कॅमेरा आहे. नाही, नूडल्स खायचे नाही.
का?
जो स्वयंपाक करतो तो किचन क्लीन करतो. झालं, आता काही इच्छा नाही आमची. बनवून पण झाले आणि खातात पण मॅडम. कसे झाले नूडल्स बाळा?
खूप मस्त.
मम्मीसाठी ठेवणार आहे की नाही? Okay, thank you. चलो, नको मला.
तुला देते तर.
कसे झाले नूडल्स कमेंटमध्ये सांगा. स्वराची साधी सिंपल रेसिपी कशी वाटली ते पण सांगा प्लीज. आपल्या मुलांना आपणच प्रोत्साहन द्यायचं असतं, त्यांच्या चुका झाल्या असल्या तरी नेक्स्ट टाईम त्यांना आणखीन नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा हुरूप येतो. स्वरा बोल तू पण एकदा. लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.